रमेश शहरात नोकरीला होता. मोठी बिल्डिंग, एसी ऑफिस, मोबाईलवर सतत मीटिंग्स. आयुष्य वेगाने चाललं होतं. पण त्या धावपळीत तो एक गोष्ट हळूहळू विसरत चालला होता. आई. गावात आई एकटीच राहत होती. रोज सकाळी उठून अंगण झाडायची, तुळशीला पाणी घालायची आणि रमेशचा फोन येईल या आशेने मोबाईल जवळ ठेवायची. पण फोन फारसा वाजत नसे. एक दिवस आईने स्वतःहून फोन केला. "बाळा, तब्येत जरा बरी नाहीये." रमेश म्हणाला, "आई, आज खूप काम आहे, नंतर बोलतो." तो नंतर कधीच आला नाही. काही दिवसांनी गावातून शेजाऱ्यांचा फोन आला, "रमेश, आई हॉस्पिटलमध्ये आहे." रमेश धावतच गावी पोहोचला. हॉस्पिटलच्या बेडवर आई शांत झोपलेली होती. तिच्या हातात तोच जुना मोबाईल घट्ट पकडलेला. स्क्रीनवर शेवटचा डायल. रमेश डोळे उघडताच आई हलकेच हसली, "बाळा, तू आलास? मला माहीत होतं येणारच." रमेशच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. त्याने आईचा हात धरला. त्या क्षणी त्याला कळलं, आपण ज्यांच्यासाठी वेळ काढत नाही, तेच आपल्यासाठी आयुष्यभर थांबत असतात. आईचा श्वास हळूहळू शांत झाला आणि रमेशच्या आयुष्यात कायमची पोकळी निर्माण झाली. बोध: आई-वडिलांची किंमत त्यांना गमावल्यावर नव्हे, तर ते आपल्याजवळ असतानाच ओळखा. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.